ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण देशभरामध्ये राहुलजी गांधी यांचं अभिनंदन आपण करतोय. अनेक वर्षाची मागणी होती की राहुलजी गांधी ते धरून अनेक वेळा सभागृहात, सभागृहाबाहेर, देशामध्ये जिथं जाईल तिथं सांगत होते की राष्ट्रीय जनगणना झाली पाहिजे. तसेच भारतीय जनता पार्टीचे त्यांची खिल्ली उडवत होते. राहुलजी गांधी अनेक वेळा मागणी करत असताना सभागृहात देखील अनेक मंत्र्यांनी त्यांची खिल्ली उडवली होती. पण शेवटी सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होत आहे. त्याचप्रमाणे राहुलजी गांधींनी कायम ही मागणी केली की जातीय जनगणना झाली पाहिजे या देशामध्ये, कुठल्या समाजाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा त्याची जनगणना, त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं. अनेक अशा मागण्या होत्या की कोविडच्या असेल, नोटाबंदीच्या असेल, शेतकरी कायद्याच्या वेळेस असेल, राहुलजी गांधींनी ते मागणी केली होती. पण त्यावर भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर बहुमत असल्यामुळं त्यांनी ते ठराव केला. पण आज पूर्ण देशाला कळालं की राहुलजी गांधी जे मानतायत त्यांना विजन आहे आणि विजन असल्यामुळं त्यांच्या ज्या ज्या बातम्या मागच्या होत्या त्या सरकारला ह्या ठिकाणी मान्य करावं लागल्या. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आमच्या खासदार प्रणिती शिंदे व शिंदे साहेबांच्या वतीनं राहुलजी गांधी यांचं आभार मानतो की शेवटी सरकारला झुकावं लागलं आणि जातीय जनगणना त्यांना ह्या ठिकाणी करायचं घोषित करावं लागलं. तर आम्ही सगळेजण राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. आणि ह्याच्या पुढे देखील असे महत्त्वाचे निर्णय राहुलजी गांधींच्या बाजून लागतील. सरकारला आता विजन राहुलजी गांधींचं कळालं आहे, त्यामुळे आता त्यांनी घोषणा केली. आम्ही सर्वजण ह्या घोषणेचं अभिनंदन करतोय.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.